सर्व नेहरूचे रहिवासी आणि विशेष करून आमचे दळवी साहेब आणि सगळे आमचे आमरे आहेत, त्यानंतर मोळे आहेत, सगळ्यांच्या पाठपुराव्यानंतर आज या ठिकाणी बरीच वर्षांचा एक कचऱ्याचा इथे कुंडी होती, त्यांना कुंडी हटवण्यात आली, पण तरीही कचरा टाकण्याचं दुकानदार म्हणा किंवा नागरिकांकडून सातत्याने या ठिकाणी संशय होत होता. त्या संदर्भात सातत्याने नागरिकांकडून त्याची दखल घेत होती की कुठल्याही परिस्थितीमध्ये या ठिकाणी स्वच्छता झाली पाहिजे. आणि म्हणून या ठिकाणी आता इमारत सुद्धा पुनर्विकास झालेली आहे, सगळे लोकसुद्धा या ठिकाणी राहायला आले आणि त्याच्या निश्चितपणे आपल्या सभोवतालचा परिसर हा चांगला असावा, स्वच्छ असावा हे आता प्रत्येकाला रहिवाशांना वाटतंच आणि खरोखरच त्या दृष्टीने प्रयत्न माझे चालू होते सातत्याने कचरा उचलण्याचे सुद्धा. पण नक्की या संदर्भात काय करावं, जेव्हा आम्ही एकदा बसलो त्यानंतर मी शब्द दिला की या ठिकाणी आपण सुशोभीकरण करूया, जेणेकरून एक स्वच्छतेचा संदेश देणारा असा एक आपण म्युरल या ठिकाणी उभं करू आणि त्या प्रकारे आपण हे म्युरल या ठिकाणी उभं केलेलं आहे. आणि त्याच्यामुळे आपलं नेहरूनगर किंवा स्वच्छ मुंबई हरित मुंबई असा एक संदेश घेऊन आपण या ठिकाणी आज या कामाला सुरुवात करत आहोत. आज या ठिकाणी कचऱ्याचे नेते आहे, निश्चितपणाने संकल्पना त्याच्यामध्ये आहे. त्यामुळे कशा प्रकारे कचऱ्याची विल्हेवाट लावावी किंवा इथे जो कचरा इथे पडणार आहे तो सुद्धा कशा प्रकारे त्याचं नियोजन करावं यासाठी लवकरच माझी पुढच्या आठवड्यामध्ये सहाय्यक आयुक्त किंवा अतिरिक्त आयुक्त यांच्याकडे बैठक आहे आणि निश्चितपणाने या ठिकाणी संध्याकाळच्या वेळेला कसं नियोजन या ठिकाणी करता येईल, गाडी ठेवून किंवा एक गाडी घंटा गाडी फिरवून, तर त्या संदर्भामध्ये अधिकाऱ्यांशी विचारविनिमय सुरू आहे आणि नक्कीच अधिकारी सुद्धा सकारात्मक आहेत. आणि आपल्या नेहरू नगरामध्ये सुद्धा जो कचरा आज प्रत्येक टन हा आपल्या नेहरू जमा होतोय त्याची सुद्धा विल्हेवाट कशी लावायची याचं सुद्धा माझे नियोजन सुरू आहे. पण ते काम चांगलं आणि कायमस्वरूपी झालं पाहिजे या दृष्टिकोनातून आता मी प्रयत्न करतोय आणि निश्चितपणे त्या प्रयत्नाला सुद्धा यश येईल असं दिसतं.
सर, आज आज स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांची जयंतीनिमित्त इथे शोभीकरण करण्यात आलं आहे, लोकांना काय संदेश देणार आहात?
नक्की आपण बघितलं असेल, हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे स्वतः स्वच्छतेच्या बाबतीत आग्रही होते आणि ही जी घोषणा आहे ही त्यांचीच घोषणा आहे, स्वच्छ मुंबई हरित मुंबई. आणि मी स्वतः त्यांना खूप जवळून बघितलेलं आहे आणि त्याच्यामुळे त्यांची जी काही तळमळ होती मनातून की आपल्या मुंबईसाठी बाकीच्या गोष्टी आहेतच, स्वच्छ असावी, पर्यावरणदृष्ट्या चांगली असावी, हरित असावी, या दृष्टिकोनातून त्यांची जी तळमळ होती ती अत्यंत म्हणजे कुठल्याही नेत्यापेक्षा उजळी होती. आणि त्यामुळे निश्चितपणाने आजचा दिवस जन्मशताब्दी वर्ष सुरू झालेलं आहे साहेबांचं आणि नक्कीच या जन्मशताब्दी वर्षानिमित्त आम्ही सर्वजण नक्कीच पण करू. कुठल्याही परिस्थितीमध्ये आपला विभाग, आपला परिसर हा आपण स्वच्छ ठेवू. आणि म्हणून आजचा दिवस आम्ही निवडला की साहेबांच्या वाढदिवसाचं औचित्य आजच्या या कार्यामध्ये
साहेब, अनेक जागेवर मागणी होते अशाच प्रकारे सुशोभीकरण व्हावं, जेणेकरून परिसर चांगला आणि स्वच्छ दिसावा, तर अनेक जागेवरती पण आपले प्रयत्न असतील का?
नक्कीच या संदर्भामध्ये जिथे जिथे आवश्यकता असेल त्या त्या ठिकाणी नागरिकांकडून मागणी झाल्यानंतर आम्ही त्या संदर्भात विचार करू. नक्की महापालिकेकडनं परमिशन घेऊन आणि अधिकाऱ्यांशी सोबत घेऊन आणि रहिवाशांना सोबत घेऊन आपण नक्कीच या नेहरूनगर संदर्भात अधिकाधिक सकारात्मक दृष्टिकोनातून काम करणार आहोत. पुढे सुद्धा मी मागे सुद्धा शब्द सर्वांना दिला होता की आपल्या कुर्ला स्टेशनचा परिसर म्हणा किंवा संपूर्ण रहदारीचा विषय आहे, त्या ठिकाणी सॅटिस प्रकल्प सुद्धा माझा मंजूर झालेला आहे. काल आपले मुंबईचे आयुक्त माननीय भूषण गगराणी साहेब सुद्धा स्वतः या कुर्ल्यामध्ये आले होते आणि त्यांनी कुर्ला स्टेशनची सुद्धा पाहणी केली आणि त्याच्यामुळे आता सॅटिस प्रकल्पास त्यांनी स्वतः मला सांगितलं की आपण आता सॅटिस प्रकल्पास मान्यता देत आहोत आणि खरोखरच हा प्रकल्प या ठिकाणी येणं फार गरजेचं आहे. आपण बघितलं खाली ग्राउंड फ्लोअरला आपण रिक्षा, टॅक्सी पार्किंगची व्यवस्था करत आहोत आणि वरती आपण बस डेपो करणार आहोत. आणि त्याच्यामुळे निश्चितपणानं एक जे कुर्ला स्टेशनचं नियोजन जे आज होत आहे, कारण आपण बघितलं असेल माहूरपासून, चेंबूरपासून, घाटकोपरपासून, त्या सायन चुनाभट्टीपासून संपूर्ण आज रेल्वेकडे येणारा जो ओघ आहे तो लाखो प्रवाशांचा आहे आणि त्याचं नियोजन व्यवस्थित झालं पाहिजे. यासाठी कुर्ला ईस्ट आणि वेस्ट दोन्ही आम्ही नियोजन करत आहोत. कुठल्याही परिस्थिती येणाऱ्या काही वर्षांमध्ये त्याचा दोन्ही पूर्व पश्चिमेचा परिसर त्याचा कायापालट आपण करायचा आहे. आणि रुंदीकरण सुद्धा तुम्ही बघितलं असेल तर रुंदीकरणाचं काम सुद्धा सुरू केलेलं आहे. मग सगळं टेंडर मंजूर झालेलं आहे, वर्क ऑर्डर आलेलं आहे. आणि पहिल्यांदा मलनिसारण वाहिनीचं, कारण पूर्वी आपण बघितलं असेल, आता ही मागची बिल्डिंग बघितलं तर आपण पूर्वी चाळीस टेनंट होते, आता किती आहे? आता एकशे चाळीस झाले, म्हणजे शंभर पट शंभर वाढले, सतरा एकशे सात पटीने वाढले, एकशे सात रूम म्हणजे असे प्रत्येक इमारतीमध्ये झालेलं आहे. आणि त्याच्यामुळे याचा जो संपूर्ण बर्डन जो आहे तो आता इन्फ्रास्ट्रक्चरवर पडतो आणि म्हणून मी याचं नियोजन आधीच तीन चार वर्षापूर्वी सुरू केलं होतं मलनिसारण वाहिनीचं आणि त्याच्यामध्ये मी यशस्वीसुद्धा झालो. या नेहरूनगरातलं नेहरू उत्तरेकडचा भाग आता जवळजवळ त्याचं काम पूर्णत्वास येत आहे. मलनिसारण वाहिनी जुन्या टाकून नवीन, कारण पन्नास ते साठ वर्षापूर्वी कॉलनी आपली वसाहत झाली होती आणि आता नवीन लाईनची गरज आहे आणि म्हणून या लाईनीचं काम बघितलं असेल तर तेही सुरू आहे. एच जी रोडचं काम सुरू आहे. या ठिकाणी पाण्याचा निचरा व्यवस्थित व्हावा यासाठी माहूरला पंपिंग स्टेशनचं काम आपण करतो, जेणेकरून भविष्यामध्ये पावसाळ्यामध्ये पाणी या ठिकाणी तुंबणार नाही. अशा प्रकारचे विविध प्रकल्प आपण आता हाती घेतलेले आहेत. त्याच्या कुर्लावासियांना निश्चितपणाने भविष्यामध्ये एक चांगलं काम उभं करण्याचं आणि विशेष करून सर्व नागरिकांना सोबत घेऊन त्यांचे विषय समजून घेऊन त्यांना सोबत घेऊन पुढे मला आपल्या विभागाचा विकास.
साहेब, अनेक लोक कचरा रस्त्यावर टाकतात, कचरा कुंडी नसते, कचरा उचलला जात नाही, त्यामुळे रोगराई पसरते. तर लोकांना काय आवाहन कराल आणि कशा प्रकारे कचरा कुंडी ही बांधून देण्यात यावी अशी मागणी होते, काय सांगाल त्या?
या ठिकाणी महापालिकेचं कर्तव्य आहे, आम्ही लोकप्रतिनिधी म्हणून आमचंही कर्तव्य, पण त्याचबरोबर नागरिकांचंही कर्तव्य आहे की आपणही आपला कचरा हा नियोजित आपण व्यवस्थित जर का त्याचं केलं, नियोजन चांगलं केलं आणि तर निश्चितपणाने हा कचरा रस्त्यावर येण्याच्या ऐवजी कारण आपलं घर जसं साफ करतो, आपला परिसर आपण साफ करतो, तसंच आपला विभागसुद्धा जर का स्वच्छ आणि चांगला असेल तर निश्चितपणानं आपल्या विभागाला सुद्धा एक चांगल्या प्रकारे आपण राहण्यामध्ये सुद्धा पॉझिटिव्हिटी चांगलं येऊ शकेल. आणि त्याच्यामुळे निश्चितपणानं पुढे सुद्धा मी एक अवेअरनेस किंवा म्हणा जनजागृती म्हणा आणण्याचा प्रयत्न करणार आहे नागरिकांमध्ये. कुठल्या परिस्थितीमध्ये आपण अ, कचऱ्याची विल्हेवाट कशी लावू शकतो, त्यातून खत निर्मिती कशी करू शकतो, त्याच्यासाठी सुद्धा माझ्याकडे प- प्रकल्प तयार आहे आणि लवकरच येणाऱ्या कालावधीमध्ये आम्ही ते सुरू करणार आहोत.
जाएंगे ना पागल, क्या पीछे रहेंगे क्या? कार्यकर्ता है ना, क्या हजाम है, आम आदमी तो कुछ नहीं।
अरे फोटो.